नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर लोटला भीमसागर. शेतकऱ्यांवरील अन्याय दूर व्हावेत यासाठी नंदुरबार ते नागपूर संवाद यात्रेस प्रारंभ. महिलांच्या संरक्षणार्थ पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांची नवी मोहीम. Dhule जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत चिरीमिरी होत असल्याचा आरोप. दोंडाईचात गर्भवती महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. धुळ्यात महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शतकोटी अभिवादन. आणि धुळ्यात सख्या मामाकडून भाच्याचा खून. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणजेच 6 डिसेंबर निमित्त मुंबईच्या चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आज सकाळपासूनच लाखोंच्या संख्येने भीमसागर लोटला होता. अभिवादनासाठी येणाऱ्या अनुयायींना प्रशासनातर्फे विविध सुविधा देखील तैनात करण्यात आल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले सर्व आयुष्य जातीवाद दूर करण्यासाठी आणि गरीब, दलित व मागासवर्गीयांच्या विकासासाठी समर्पित केले आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंबई येथील चैत्यभूमी येथे महामानवास अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून मोठ्या संख्येने भीम अनुयायी सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मुंबईच्या शिवाजी पार्क येथे भंतेजी दाखल झाले होते. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या पुस्तकांचे प्रदर्शनाचे स्टॉलही लावण्यात आले होते. अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांना कुठलीही समस्या निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनातर्फे मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
तसेच मुंबई महानगरपालिका प्रशासनातर्फे आरोग्य सेवा, पाणी आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तसेच डॉक्टर बाबासाहेबांची विचारांचा प्रचार करण्यासाठी काही लोककलावंत दाखल होऊन त्यांनी आपल्या गाण्यांमधून बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा दिला होता. तसेच महाराष्ट्रातून व विदेशातून येणाऱ्या बौद्धिक भाविकांसह धर्मगुरूंना प्रशासनातर्फे विश्रांतीसह जेवणाची आदी सुविधा पुरविण्यात आल्या होत्या. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
आप क्या कहेंगे कार्यक्रम के बारे में?
अच्छा है कार्यक्रम।
कहाँ से आए हैं?
हम लोग लखनऊ से आए हैं।
लखनऊ से आप आए हैं?
जी।
आप ट्रेन से आए हैं, कुछ गाड़ी से?
हाँ, ट्रेन से आए हैं, ट्रेन से आए हैं। हाँ,
कैसा आपका कार्यक्रम का नियोजन आपको कैसा लग रहा है? क्या सोई सुविधा है, औषधि मिलती है?
अच्छा लग रहा है। हाँ, सुविधा भी, सभी सुविधा है। हाँ
और कुछ कहना चाहते हैं डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के बारे में?
ठीक है। हाँ, बाबा साहब के बारे में तो बाबा साहब ने जो कुछ किया है आज तक बाबा साहब ने किया। बाबा साहब की बदौलत तो हर इंसान जिंदा चल रहा है, वरना वो इतना नारी मुक्तिदाता थे बाबा साहब। बाबा साहब नारी के मुक्तिदाता थे और गरीबों के भगवान मसीहा रहे। उन्होंने सभी संविधान निर्माता हैं, विश्व में विख्यात हैं। हमारे बाबा साहब यदि नहीं होते तो दलितों का उत्थान नहीं होता। बाबा साहब की बदौलत आज दलित अपने पैरों पे खड़ा है, उनको सम्मान मिल रहा है।
अगर संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व कार्यक्रम आयोजित केला आहे. काय सांगाल आपण कार्यक्रमात?
सर्वत्र पहिलं मी सर्व आंबेडकरी अनुयायांना शिस्तीचं पालन करा असं सांगेन, कारण हा कार्यक्रम अतिशय महामानवाला अभिवादनाचा असल्यामुळे त्यामुळे त्या गोष्टीचं गांभीर्य सर्वांनी पाळावं अशी मी त्यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने विनंती करतो. भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेली ही आंबेडकरी जनता आहे, ज्या जनतेचं बाबासाहेबांवर नितांत प्रेम आहे आणि हे प्रेम आणि आदर व्यक्त करण्यासाठी आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी जमतात. वर्षानुवर्षे ही संख्या वाढत चाललेली आहे. याचंच कारण काही लोक म्हणतात की जिवंत आंबेडकरांपेक्षा डेड आंबेडकर आम्हाला धोकादायक आहेत, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. उत्तरोत्तर आंबेडकरी जनता या
शेतकऱ्यांवरील अन्याय दूर व्हावा यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीतर्फे शेतकरी संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या संवाद यात्रेचे काल धुळ्यात आगमन झाल्याने धुळेकरांतर्फे स्वागत करण्यात आले.
Dhule जिल्ह्यातच नव्हे अवघ्या महाराष्ट्रात यंदा पावसाचं प्रमाण कमी झाल्याने सर्वत्र दुष्काळाचं सावट पसरलं आहे. त्यात शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडलाय. तरीही सरकार दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. विशेष बाब म्हणजे पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाल्यावरही सरकारला शेतकऱ्यांप्रती कुठलीच किणीव येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवरील अन्याय दूर व्हावा यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीतर्फे नंदुरबार ते नागपूरपर्यंत शेतकरी संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या संवाद यात्रेचे काल सायंकाळी धुळ्यात आगमन झाले होते. त्यानिमित्त या संवाद यात्रेचे स्वागत करण्यात आले.
आणि यात्रेचा उद्देश आहे नेमकं थोडक्यात सांगा.
महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ आहे. आता जवळ जवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरसकट दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती असताना हे सरकार जे आहे हे सरकार दुष्काळ जाहीर करायला तयार नाही आहे. पीक विमा कंपनीच्या खात्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्र सरकारने 66,000 रुपये कोटी टाकलेले आहेत आणि असं असताना शेतकऱ्याला पीक विम्याची रक्कम अजून मिळालेली नाही. अग्रिम रक्कम देण्याच्या संदर्भामध्ये देखील सरकारने निर्णय घेऊन देखील अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले नाही. शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही नंदुरबारपासून नागपूरपर्यंत शेतकऱ्याच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना जाणून घेण्यासाठी निघालेलो आहोत. Dhule जिल्ह्यामध्ये आज आल्यानंतर आम्ही बघितलं की इथला कापूस उत्पादक शेतकरी हा प्रचंड संकटामध्ये आहे. आज एका शेतामध्ये गेलो होतो आम्ही. या शेतामधला शेतकरी जी 5-6 बोंडं होती ती वेचत होता आणि धाय मोकलून रडत होता. ही शेतकऱ्याची परिस्थिती आणि सरकार मात्र काल झालेला जो विजय आहे तो विजयाचा आनंद साकारण्यामध्ये मग्न आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला न्याय देण्याच्या उद्देशाने 11 तारखेला नागपूरला प्रचंड शेतकऱ्यांचा मोर्चा हा विधानभवनावरती आम्ही नेणार आहोत. जातीपातीमध्ये भांडणं लावून या सरकारने या प्रश्नावरच विधानसभा चालवण्याचा जो निर्धार केलेला आहे हा निर्धार आणून पडून आम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावरती ही विधानसभा चालली पाहिजे आणि ताबडतोब महाराष्ट्रामध्ये दुष्काळ जाहीर झाला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही विधानभवनावरती निघालेलो आहोत. मिळणार कशी? 66,000 जे कोटी रुपये या विमा कंपन्यांना दिलेले आहेत याच्यामध्ये हे सगळे मंत्री हे वाटेदार आहेत आणि त्याच्यामुळे ही रक्कम मिळालेली नाही. ते विमा कंपन्यांना पाठीशी घालतात. तातडीने हा विमा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे.
Dhule जिल्ह्यात महिला आणि मुलींच्या संरक्षणार्थ पोलीस डिपार्टमेंटने कठोर पावले उचलली आहेत. पोलिसांनी हाती घेतलेल्या या निर्णयामुळे रोड रोमिओंचे धाबे दणाणले आहेत. मंगळवारी शाळा महाविद्यालयांच्या परिसरात 381 टवाळखोरांवर विविध कलमान्वये कारवाई करण्यात आली. पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांनी हाती घेतलेल्या या मोहिमेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Dhule जिल्ह्यात विविध महाविद्यालय, शाळा, कोचिंग क्लासेस, महिला वसतिगृह येथे टवाळखोरांवर कारवाई करण्याकरिता विशेष मोहीम हाती घेण्यात आली. सदर मोहिमेमध्ये महाविद्यालय, शाळा येथील भागांमध्ये विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. ओळखपत्र नसलेल्यांची झडती घेण्यात आली. सदर भागात मुद्दाम अतिवेगाने वाहन चालविणे, ट्रिपल सीट वाहन चालविणे, सायलेन्सरचा मोठा आवाज करून बुलेट चालविणे इत्यादी केसेस करण्यात आल्यात. दामिनी पथक तसेच पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांकडून कॉलेजेसमध्ये विद्यार्थिनींना समुपदेशन करण्यात आले व तक्रार असल्यास निर्भीडपणे पोलिसांकडे जाण्याबाबत कळविण्यात आले. या शैक्षणिक संस्थांच्या परिसरात झाली आहे कारवाई. Vidyavardhini, SSBPS, ZB Patil college, national Urdu high school, Bhauri महाविद्यालय, CS Bafna high school व कनिष्ठ महाविद्यालय, Adarsh high school Nizampur, girl high school, BOD college, Nutan महाविद्यालय दोंडाईचा, सना हायस्कूल चाळीसगाव रोड Dhule, देवपुरातील खाजगी क्लासेस, बाफना स्कूल Dhule शहर, ST Gujar माध्यमिक विद्यालय व junior college Betawad, SSBPS college Shindkheda, मुलींचे वसतिगृह, शिरपूर तालुका समुपदेशन. सदर कारवाई जिल्ह्यात 381 टवाळखोरांवर विविध कलमान्वये कारवाई करण्यात आली आहे. Dhule जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा कैलासवासी यशवंतराव चव्हाण या सभागृहात अध्यक्षा अश्विनी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सभेच्या अजेंड्यावर एकूण 26 विषय ठेवण्यात आले होते. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा मंगळवारी कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात अध्यक्षा अश्विनी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. व्यासपीठावर उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, समाज कल्याण सभापती कैलास पावरा, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, शिक्षण सभापती महावीर सिंग रावल, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार होते. सभेच्या अजेंड्यावर 26 विषय होते. या सर्व विषयांना मंजुरी देण्यात आली. मात्र आयत्या वेळच्या विषयांवर सभा चांगलीच गाजली. नरेगा अंतर्गत जिल्ह्यात सिंचन विहिरी मंजूर केल्या जात आहेत, मात्र काही ग्रामपंचायती राजकारणामुळे लाभार्थ्यांना आवश्यक ती कागदपत्रे देत नाहीत. कागदपत्रे मागितल्यास सरपंचांना विचारा असे ग्रामसेवक सांगतात. जिल्हा परिषदेत ध्वनी यंत्रणा अतिशय खराब झालेली आहे. सदस्य काय बोलतात, अधिकारी काय उत्तरं देतात हे माईकद्वारे ऐकू येत नाही. सभागृहात अधिकारी पदाधिकाऱ्यांना बोलण्यासाठी 3 माईक आहेत, मात्र तीनही वारंवार बंद पडत असतात. बोलत असतानाच एक माईक बंद पडल्याने एका सदस्याने संतापाच्या भरात तो माईक फेकून आपला संताप व्यक्त केला आहे. दरम्यान सभागृहातील खुर्च्या देखील खराब आहेत आणि जे LED screen लावलेले आहेत ते देखील बंद असल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
साहेब, तुम्ही आम्हाला होकार देता, परंतु काम एक सुद्धा जनसुविधामध्ये मंजूर झालेलं नाही.
करून ते एक काम घेते नाही मंजूर करून टाकतो.
एकच काम दिलं आहे ना तुम्ही
नाही, सगळ्यांना एकच काम देतात आता.
तुम्ही सगळ्या सुविधा करतात. जनसुविधामध्ये कुठलं काम दिलं आहे बाराखेडामध्ये?
हे आडसून कुठलं गाव घेतलं?
हा, सुनेचं एकच काम दिलं आहे ना.
आडसुने 8 लाख रुपये दिले तुला. सगळ्यांना एक एक.
तुम्हाला दलित वस्तीत पण घेतले तुमच्या गटात.
दोंडाईचा येथील गरीब नवाज कॉलनीत रोटरी क्लब दोंडाईचा व मुस्लिम सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 3 डिसेंबर रविवारी दोंडाईचा शहरातील गरीब नवाज कॉलनी येथे गर्भवती महिलांसाठी व 40 वर्षांवरच्या महिलांसाठी रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात 152 महिलांना औषध उपचार करण्यात आले. त्याचबरोबर त्यांना मोफत औषधींचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर मोहित अग्रवाल, डॉक्टर सौ मंजुलता अग्रवाल, डॉक्टर सौ पारुल अग्रवाल, डॉक्टर प्रफुल्ल दुगड आदींनी माता भगिनींनी आरोग्य तपासणी केली. शिबिरामध्ये लहान मुलांचे प्रसिद्ध डॉक्टर चेतन बच्छाव यांनी लहान मुलांची आरोग्य तपासणी केली. डॉक्टर दीपाली अग्रवाल यांनीही लहान मुलांची तपासणी केली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोटरी क्लब ऑफ दोंडाईचातर्फे अध्यक्ष गुलाम रसूल शेख, सचिव सतीश पाटील सर, अनिश शहा, हर्षित पटेल, राकेश जयस्वाल आदींनी परिश्रम घेतले. तसेच मुस्लिम सेवा संघातर्फे मुस्लिम सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष मंजुम पठाण, शरीफ मंसुरी, मोहसिन मनियार, मुश्ताक शाह, जाकीर लोहार, इरफान सय्यद, युनुस पिंजारी, आदिल शेख, हमजा पठाण, हुसेन मोमीन, जहूर खाटीक, सादिक मंसुरी, जमील खाटीक, डॉक्टर जोहरा शाह यावेळी माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रोटरी क्लब ऑफ दोंडाईचा और मुस्लिम सेवा संघ की जानिब से गरीब नवाज कॉलोनी में गरीब नवाज हॉल में एक लेडीज़ का शिविर कैंप रखा गया था. यहाँ पर हम दोनों की तरफ से जो महिलाएं, जो गर्भवती महिलाएं और जो 40 साल के ऊपर जो महिलाएं, उनके लिए ख़ास तौर पर ये चेकअप शिविर रखा गया था, क्योंकि हमारे समाज में अगर कभी महिला अच्छी रहेंगी तो हमारा गांव अच्छा रहेगा, हमारा देश अच्छा रहेगा. तो एक बहुत ही अच्छी सोच के साथ, बहुत ही अच्छी विचारधारा के साथ यहाँ पर हमने दोनों ने मिलकर दोंडाईचा शहर में पहली बार शिविर रखा गया है, जिसके अंदर के ना तो किसी से फीस ली गई है, ना कोई चार्ज रखा गया है. अल्हम्दुलिल्लाह यहाँ पर हमारी तरफ से सभी मेडिसिन फ्री दी जा रही है. तो आप सभी का मैं धन्यवाद करता हूँ रोड पदाधिकारी और ख़ास तौर पे मीडिया का.
भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर Dhule जिल्हा शाखेतर्फे व अण्णासाहेब देवीदास जगताप महाराष्ट्र राज्य संरक्षण विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक 6/12/2023 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास नाशिक विभागीय उपाध्यक्ष नानासाहेब देवरे सर व Dhule जिल्हा अध्यक्ष मधुकरजी निकुंभे तसेच Dhule महानगर अध्यक्ष कैलास बाविस्कर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
तसेच महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने भारतीय बौद्ध महासभा Dhule जिल्हा व Karuna social blood donor group Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने ब्लड फॉर बाबासाहेब या संघटनेच्या माध्यमातून Dhule जिल्ह्यात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात तरुण व तरुणींनी रक्तदान करून बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण केली. सदर कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभेचे डॉक्टर शरद भामरे, दिनेश चव्हाण सर, राजेंद्र दादा सोनवणे, गोरख मंगळे साहेब, महेंद्र आखाडे साहेब, सुरेश जवराळ, बापूसाहेब पाटोळे, शशिकांत आप्पा देवरे, धर्मदास पवार, नानासाहेब मोरे, यशवंत गायकवाड, संप्रती अशोक बैसाणे, ओंकार गायकवाड, आत्माराम बाविस्कर, भाऊसाहेब शिरसाड, ॲडव्होकेट अरुण ढिवरे, प्राध्यापक नरेंद्र गव्हाणे, मुकेश वाघ, पृथ्वीराज भामरे, गौतम सोनवणे, के.जी. सैंदाणे, गौतम हरी भामरे, राजेंद्र बैसाणे, दादाभाऊ वानखेडे व यश सिद्धी, माजी सैनिक सेवा संघाचे प्रमुख भीमराव बोरसे साहेब, रामचंद्र जाधव व पदाधिकारी उपस्थित होते. भाचा रडत असल्याचा राग येऊन धुळ्यातील एका कंस मामाने त्यास पाण्यात बुडवून मारून टाकल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेतील कंस मामाला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिरदोस नगरमधील रातराणी चौकात राहणाऱ्या मरियंबी एजाज हुसेन वय 28 ही महिला तिच्या 4 वर्ष वयाच्या मोहम्मद हाजी एजाज हुसेन यास मामा नुरुल अमीन नईम अहमद वय 22 याच्याजवळ सोडून आईवडिलांकडे गेली असता लहान मामा व मोहम्मद अजीज एजाज हुसेन तसेच आरोपी मामा एकत्र खेळत असताना लहान मोहम्मद रडू लागल्याने त्याचा त्रास नुरुल अमीन यास होऊ लागला. त्याने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो शांत न झाल्याने नुरुल यानेच त्याला जवळच असलेल्या पाण्याच्या ड्रममध्ये टाकून त्याला बुडवून जिवंत मारले. म्हणून मयत बालकाच्या आईने चाळीसगाव रोड पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी आरोपी मामाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करीत त्यास अटक केली आहे. पुढील तपास PSI Dheeraj Mahajan हे करीत आहेत. प्रतिनिधी सोपान देसले.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Dheeraj Prakash Mahajan, Chalisgaon road police station, जिल्हा Dhule. आज रोजी आमच्या पोलीस स्टेशन येथे मरियम बी एजाज हुसेन, वय 28 वर्ष, राहणार फिरदोस नगर, रातराणी चौक, Dhule यांनी तक्रार दिली की त्या दुपारी 3 वाजेच्या सुमारास त्यांच्या माहेरी धुळ्यात आले असताना त्यांचा लहान मुलगा हाजिक हा त्याचे मामा नुरुल याच्यासोबत खेळत असताना त्याच्या रडण्याचा त्याच्या मामाला त्रास होत असल्याने त्याने त्याचं डोकं दुखत होतं असं म्हणून त्या मुलाला पाण्यात बुडवून मारून टाकले आहे. या अशी तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही घटनास्थळाला भेट देऊन सदर घटनेच्या अनुषंगाने भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि त्याचप्रमाणे ज्या लहान बालकाला त्याच्या मामाने मारले त्यास अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
गेल्या 2-3 दिवसापासून चिन्ह असलेल्या या 500च्या नोटा बाजारात चलनात येऊ लागल्या आहेत. अशी नोट काल इंडसइंड बँकेतून परत केली. ही बनावट नोट आहे. आजही एका मित्राला ग्राहकाकडून अशा 2-3 नोटा मिळाल्या होत्या, पण लक्ष गेल्याने लगेच परत केल्या. ही नोट सकाळी कोणीतरी दिल्याचेही ग्राहकाने सांगितले. काळजी घ्या, बाजारात अशा बनावट नोटा घेऊन फिरणाऱ्या नालायकांची संख्या वाढली आहे. कृपया आपण सुजाण नागरिक आहात, त्यामुळे हा संदेश अधिकाधिक आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवा व जेणेकरून त्यांचे नुकसान होणार नाही आणि नुकसान होण्यापासून ते वाचतील, तर अशा नालायक चोरांचा डाव फसेल. तेव्हा धन्यवाद. 4 अशा पद्धतीने स्टार असलेले चिन्हाची नोटांचा स्वीकार करू नका असे आवाहन करण्यात आले आहे. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर लोटला भीमसागर. शेतकऱ्यांवरील अन्याय दूर व्हावेत यासाठी नंदुरबार ते नागपूर संवाद यात्रेस प्रारंभ. महिलांच्या संरक्षणार्थ पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे यांची नवी मोहीम. Dhule जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत चिरीमिरी होत असल्याचा आरोप. दोंडाईचात गर्भवती महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. धुळ्यात महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शतकोटी अभिवादन. आणि धुळ्यात सख्या मामाकडून भाच्याचा खून. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.